नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे बालभारती इयत्ता सहावीतील एक अप्रतिम कविता खरा धर्म. ही कविता आपल्याला दिली आहे आपल्या लाडक्या साने गुरुजींनी, ज्यांनी नेहमी समाजाला प्रेम, सत्य आणि मानवतेचा संदेश दिला. या कवितेतील खरा धर्म म्हणजे नेमकं काय आणि तो आपल्या जीवनात कसा जगावा याचा सुंदर अर्थ सांगितला आहे. तर चला मग ही प्रेरणादायी कविता ऐकून या तिचा आणि खरा संदेश आपल्या मनात साठवून ठेवूया. तर चला कवितेला सुरुवात करूया. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पत दलित, तया जाऊनी उठवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जयांना कोणी ना जगती, सदाचे अंतरी रडती, तया जाऊनी सुखवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. समस्ता धीर तो द्यावा, सुखाचा शब्द बोलावा, अनाथा साह्य ते द्यावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल, जयांना गांजती सखल, तया जाऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. कुणाना व्यर्थ शिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. असे जे आपणापाशी असे जे विद्या वा विद्या, सदा ते देतची जावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
मित्रांनो, ही होती साने गुरुजींची प्रेरणादायक कविता खरा धर्म. या कवितेतून आपल्याला समजतं की खरा धर्म म्हणजे केवळ पूजापाठ नव्हे, तर प्रेम, दया आणि माणुसकी जपणं होय. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा सुंदर कवितांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.